तर मित्रांनो, ही आहे तुतारी एक्सप्रेस 11003, दादर सावंतवाडी. तर या गाडीने आता आपण प्रवास करणार आहोत दादर ते कणकवली. या ठिकाणी बघू शकता तुतारी एक्सप्रेस. आता हे आलं आहे ठाणे स्टेशन. या ठिकाणी सर्व मंडळी चढलेली आहे आणि आता वाजलेले आहेत साधारण 12:30 आणि या ठिकाणी आमचा जेवणाचा टायमिंग झालेला आहे. आणि यामध्ये काळ्या वाटाण्याची भाजी आहे स्पेशल आणि त्यात नंतर चपाती आणि ही आहे मिरची. सो जेवायला या आणि डिरेक्टली भेटू आपण सकाळी. निसर्गरम्य कोकण बघू. अजून गाडी रत्नागिरीला थांबले, खूप टाइम झाला, साधारण 15-20 मिनटं झालेली आहेत, अजून गाडी निघाली नाही. आणि पाऊस बघा, खूप जोरात असा पाऊस या ठिकाणी पडतोय रत्नागिरीमध्ये, खूप मस्त वाटतंय. आणि हे आहे कणकवली रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशन आता जे अपडेट होत आहे, नवीन होत आहे, त्या ठिकाणी मस्त असं गार्डन वगैरे बनवलेलं आहे. आणि आपली तुतारी एक्सप्रेस आता गेली आणि आता ह्या रिक्षातून आपण ST बस स्टॉपपर्यंत जाणार आहोत. तर चला. रेल्वे स्टेशन भारी करते हायपायच आहे हा. तो गेट करतात ना,
गेट आहे, पुतळो येतलो महाराज शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांचं छान केलेलं आहे.
पार्किंग.
तर कणकवली रेल्वे स्टेशनवरून आता आपण आलो आहे ते कणकवली बस स्टॉपच्या इथे. या ठिकाणी बघू शकता, हे आपलं आहे ते कणकवलीचं बस स्टॉप. स्टेशनपासून अगदी साधारण 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. डिरेक्ट रिक्षा केली तर पर पर्सन 20 रुपीज घेतात. आणि या ठिकाणी एक ST आलेली आहे लालपरी. आता आपल्याला जायचं आहे लालपरीतून आपल्या गावी म्हणजेच बेळणे खुर्द. आनंद वगैरे ना खय गो सपैलास किती या खय जात.
नमस्कार मंडळी, मी अनंत चाळके, Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्र हो, आता फायनली आपण आपल्या गावी आलो आहे. म्हणजे पाठीमागे बघू शकता, हे जे बघताय ते आमचं घर आहे. आणि फायनली आता ट्रेनमधून साधारण तुतारी एक्सप्रेसने 12 तासाचा प्रवास झाला. तुतारी एक्सप्रेसने मी आणि आयुषी आम्ही दोघंजण आता गावी आलो आहोत, ते म्हणजे शेतीसाठी स्पेशली. तर फर्स्टली आता अर्धा दिवस तर संपला आहे. तर आता फर्स्टली मी आता जातो आहे आमची विहीर. विहीर या साईडला, हे जे मंदिर आहे महापुरुष देवांचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूला विहीर आहे. ती विहीर आमची कोसळली आहे, ती जरा बघण्यासाठी जातो आहे. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवू. तर फर्स्टली आपण विहीर बघणार आहोत आणि त्याच्यानंतर तिकडे एक धरण बांधलं आहे पप्पांनी, ते पण बघणार आहोत. आता आपण जातो पहिली विहीर बघण्यासाठी. तर चला मग. हा हा, या ठिकाणी बघू शकता आपली ही जी बावडी होती ती टोटली कोसळलेली आहे. हे बघा, आपली बावडी आहे ते वन साईडने, एका साईडने पूर्णपणे कोसळली गेलेली आहे. काय लागे काय माझ्या कडे गेलो. खड्या.
टर्निंगला पाळात नाही ती तर पाळात.
हा, हे का काय म्हणतात? नानेटो. कसला पळाला बघ.
आडून ठेवलेला
एका म्हणतात नानेटो. आणि ही असा आमची बावडी आणि सगळेजण आता मोटर लावूचा काम चालू असा. हा इलोय, काय पकडू?
वाळू वायर
सोडू वायच वाय.
आता बघा वायच वाडा.
जा बीच जा. तर गाईज इल्यापासून तर मित्रांनो फायनली बघा पाईप आमचा हा तो आम्ही त्या कोपऱ्यातनं घेऊन येला आणि आता जात आहे मासे बघू आमच्या धरणावरती. म्हणजे त्या ठिकाणी क्यू बांधलेली आहे, त्या ठिकाणी मासे चढले आहेत की नाही चढले वाईज बघून येताला, कारण भूक पण लागली आहे. सकाळी मुंबईवरून गावात गेल्यापासून इल्यापासून कामच करता. पप्पांनी साधारण 8-9 वाजता चालू केलेलं आहे मोटर लावू, तर थोडंसं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मशीन लागत नव्हती, चालू होत नव्हती. पण आता फायनली पाणी आमच्या घराकडे येईल, कारण विहीर कोसळल्यामुळे पाणी मिळत नव्हता. तर आता आम्ही जातो धरणावरती. काय म्हणतात? हा, तर पप्पा पण येत आहेत, हे बघा पप्पा पण येतात. आम्ही सर्वजण जातोय, म्हणजे मी, आयुषी आणि पप्पा तिघंजण जातोय मासे बघायला की मासे चढ पडले आहेत का पाण्यामध्ये. पप्पा चालले. हे चल लवकर ये. हा काढ ते ओपन कर, घे. नवीन छत्रीचं उद्घाटन करू. ते कवर ठेव इथेच. तर आयुष्य पण येते आणि हा आहे आपला निसर्गरम्य कोकण. ठिकाणी पाठी बघू शकता सर्व आहे निसर्गरम्य कोकण. आयुष्य पण येते. पिशवी घेतला? हो पिशवी घेतलास? पिशवी पिशवी नाही ते सुजित काम करते. तर काहीच आता आम्ही दोघं जण आणि पप्पा, मी असं तिघं जण मिळून जातोय मासे बघायला, चढले आहेत का. तर काय मग मजा वाटते?
हो.
गाव कसं आहे?
मस्त.
आणि काय काय एन्जॉय करणार? संध्याकाळी लावणी वगैरे लावणार ना? <laughs> आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लावणी आणि सर्व काढणीचे व्हिडिओ पण बघणार आहोत. ठिकाणी हे बघ, या ठिकाणी हे उगवत आहे, इथे पण आमचे कोपरे आहेत आणि या ठिकाणी थोडीशी बाग आहे, काजूची पण झाडं लावलेली पण अजून धरली नाही. या ठिकाणी बघा एक झाड आहे आणि इथून आम्ही आता जातोय ते म्हणजे धरणावरती. या ठिकाणी पप्पांनी क्यूब बांधलाय, म्हणजे पाळणं बांधून मासे पकडतात. तर त्या पाळण्यामध्ये मासे चढले आहेत की बघून येऊ आपण. ते गेले असतील पहिलेच. इकडे जावं लागणार पाण्यातून, इथून खाली उतर. या आपली शेती आहे सर्व, हे चार कोपरे. इथून जा,
चल ना, आता दाखव ना कुठून जायचं. इथून.
चल इथून. हा चल, हा खाली उतर, सरळ चल, इकडून सरळ ये, इथून सरळ. ते पप्पा आहे तिथे चल सरळ सरळ.
दोघांनी पण आल्यापासून कपडे बिपडे काय काढले नाही. असं तो. चला, पप्पांनी सांगितलेत मासे आहेत, बघूया कशा प्रकारे मासे आणि किती किती काय काय भेटले आहेत. पप्पा आपल्याला दाखवते. इथे खून पण लावली आहे, याच्यामध्ये पण मासे मिळतात. ते तुम्हाला कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि या ठिकाणी आता पाळणी लावली आहेत, पाळण्यातले मासे काढणार आहेत. होय, पिशवी आहे ना का?
पकडणार कोण? छत्री तिकडे ठेव बाजूला.
इथे पिशवी घे, दे माझ्याजवळ. इथे ये खाली. खाली. त्याच्यात मोठा. एका पाळण्यात तर आपल्याला चार पाच खवळे मिळाले. तर त्या साईडला जाणार आहोत आम्ही. बस. याच्यात मोठे आहात. कुर्ली पण हा. खवळो बघ, मोठा आहे. खवळो बघ केवढं गावलं. थांबा. एवढा मोठा आहे. एक मोठा खवळा भेटलेला आहे. पाऊस नाही आहे आणि या ठिकाणी हा छोटा आहे. अजून एक खवळा आहे.
चला गाईज, फायनली आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. थोड्या वेळ मी तुम्हाला दाखवतो की आपण किती मासे पकडलेले आहेत. आणि ही जी पद्धत आहे त्याला आपल्याला क्यू पद्धत बोलतात. म्हणजे अशी पाळणी बांधली जातात आणि जसा पाऊस वगैरे लागतो किंवा मासे जसे वर चढतात तसे या पाळण्यामध्ये उडी मारतात. म्हणजे पाण्याच्या फ्लोवरती ते उड्या मारतात पण ते पाळण्यात पडतात. अशा प्रकारे मासे पकडले जातात. म्हणजे घरी बसून पण तुम्ही मासे पकडू शकता. अशी ही पद्धत आहे कोकणातली, म्हणजेच क्यू पद्धत. त्या ठिकाणी ही सर्व पाळणी आहे ती पप्पांनी बनवलेली आहे, पप्पांच्या मित्रांनी. तर आता मी त्या साईडला जाऊन तुम्हाला मासे दाखवतो किती झाले आहेत, किती मिळाले आहेत. तर त्या साईडला आपण जाऊया. गावी आल्या आल्या खूप सारी मच्छी भेटली आहे. तर तुम्हाला पण कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कोकणात या ही मजा घ्यायला. त्या ठिकाणी पाणी बघू शकता, हे धरण बांधलेलं आहे पप्पांनी आणि पप्पांच्या मित्रांनी. या ठिकाणी सर्वजण आहेत. तुम्हाला मासे दाखवतो किती पकडले. दाखव ना मासे. ओ my God, रियाज बियाज पडेल. दाखव, असं असं दाखव नीट, असं नाही. खवळ आहे बघा, दाखव. असं पप्पांनी पटवलं, पकडलंय तसं होतं.
ठेवून या.
यो भारी भेटलो.
छत्री ठेवून या यार.
तर मित्रांनो फायनली आता पाठी तुम्हाला तुम्ही बघितलात क्यू पद्धत, म्हणजे त्याला क्यू बोलतात. म्हणजे अशी पाळणी बांधून त्याच्यामध्ये मासे पकडले जातात. मासे पकडण्याची म्हणजे जसा पाण्याचा फ्लो असतो त्या पाण्याच्या फ्लोवरती मासे उडी मारतात आणि त्या पाळण्यामध्ये पडतात, त्याला क्यू पद्धत बोलतात. मी पण याची फुल व्हिडिओ कधीतरी बनवेलच नक्कीच. आता सध्या पाऊस नाही, ऊन आहे. आणि या ठिकाणी आयुषी पण आहे, आयुषीकडे पिशवी घेतली माशाची आणि सगळ्यात मोठा मासा हा भेटला आहे बघा. याला खवळा मासा बोलतात. अतिशय चप्पळ असा हा मासा आहे आणि भाजून वगैरे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. मी व्हिडिओ पण दाखवेन त्याची रेसिपीची. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज ट्रॅव्हलिंगचा झाला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं दादर ते कणकवली हा मी प्रवास केला. त्यानंतर विहीर आमची पडलेली म्हणजे कोसळलेली साईडने, त्याच्यामध्ये नवीन मोटर टाकून आपण घरापर्यंत पाणी आणलं आणि आता फिश पकडायला आलेलो, तर फिश पण भेटले. तर फिशची रेसिपी पण नक्कीच तुम्हाला भेटेल की कशा प्रकारे हे वाळातले मासे असतात ते कशा प्रकारे आपण भाजून वगैरे खाऊ शकतो. तर आता खूप दमायला पण झालं आहे, भूक पण लागली. तर आता घरी जाऊन जेवणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आता निरोप घेतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू लवकरच, ती म्हणजे शेतीची असणार आहे. आणि आयुषी मॅडम फर्स्ट टाईम शेतामध्ये जाणार आहेत आणि लावणी काढणी ही सर्व मजा मस्ती तुम्हाला त्या नेक्स्ट भागामध्ये बघता येणार आहे नक्कीच. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. Bye bye, take care. असे गाव घ्यावा. हो भाई शेठ.